तर बघा विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप मधील परीक्षेतील प्रश्नपत्रिकांचे स्वरूप व गुण विभागणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्र, इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला बघा वेळ हा तीन तास असतो, त्यानंतर एकूण गुण तीनशे असतात आणि त्याच्यानंतर दोन पेपर मध्ये दोन सेक्शन मध्ये परीक्षा घेतली जाते. पहिला जो पेपर आहे त्या पहिल्या पेपरचं नाव आहे, जो पहिला पेपर आहे तो पहिला पेपर हा प्रथम भाषा म्हणजे मराठी आणि गणित या विषयांवर अवलंबून आहे. दुसरा जो पेपर आहे हा तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयावरती अवलंबून आहे. विद्यार्थी मित्र, प्रथम भाषेचे किती प्रश्न असतात तर पंचवीस प्रश्न असतात आणि गणिताचे पन्नास प्रश्न असतात. विद्यार्थी मित्र, स्कॉलरशिप मध्ये प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतात, त्यामुळे हे पंचवीस गुणिले दोन पन्नास झाले आणि हे पन्नास गुणिले दोन शंभर झाले, म्हणजे पेपर वन हा दीडशे मार्काचा असतो. आणि पेपर वन साठी पेपर वन ची वेळ काय असते तर पेपर वन हा अकरा वाजता सकाळी चालू होतो आणि तो साडेबारा वाजता समाप्त होतो. त्यानंतर विद्यार्थी मित्र हो, एक तासाचा ब्रेक दिला जातो विद्यार्थ्यांना. आणि त्यानंतर बघा की तृतीय भाषेचे किती प्रश्न असतात, तृतीय भाषेचे पंचवीस प्रश्न असतात आणि पंचवीस प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, याप्रमाणे ते किती झाले पन्नास. आणि त्यानंतर बुद्धिमत्तेचे किती प्रश्न असतात, बुद्धिमत्तेचे पन्नास प्रश्न असतात आणि पन्नास गुणिले दोन किती झाले शंभर, याचे पंच्याहत्तर म्हणजे ते देखील दीडशे झाले. म्हणजे पेपर वन हा दीडशे मार्काचा असतो, पेपर टू हा दीडशे मार्काचा असतो. पेपर टू ची वेळ काय असते तर दीड वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत तो पेपर असतो. विद्यार्थी मित्र बघा की जर तुम्हाला स्कॉलरशिप मध्ये आपलं अस्तित्व, आपलं रँक, आपलं जो आपण त्याच्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, जर आपल्याला मेरिट पाहिजे असेल तर तुम्ही एकशे तीस प्रश्न म्हणजे एकशे तीस प्रश्न हे बरोबर आणा. मी काय सांगतोय, तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमध्ये असा, जर तुम्ही एकशे तीस प्रश्न बरोबर आणू शकले तर मार्क झाले दोनशे साठ आणि दोनशे साठ ला कुठल्याही कॅटेगरीमध्ये तुम्हाला स्कॉलरशिप ही मिळून जाते. एखाद्या वेळी मेरिट मागे पुढे होईल, पण एकशे तीस प्रश्नांना आजपर्यंत मिळाली नाही असं कधी झालेलं नाही. विद्यार्थी मित्र, प्रश्नांची काठिण्य पातळी कशी असते तर सोप्या स्वरूपाचे प्रश्न किती असतात तीस टक्के, मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात चाळीस टक्के आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न असतात तीस टक्के. तर या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय आणि ही हे लेक्चर आहे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. इथेच थांबतोय आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याच्या पुढचा भाग पाहणार आहोत. धन्यवाद.